श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामींवर निष्ठा ठेवा. काळ कठीण असला तरी स्वामी तुमच्या सोबत आहेत. संयम ठेवा, श्रद्धा बाळगा. प्रत्येक अंधारानंतर प्रकाश हमखास असतो. आज मला मनात थोडं अस्वस्थ वाटू शकतं, पण चिंता करू नका. हेही दिवस जातील. जे काही घडतंय ते तुमच्या आत्मोन्नतीसाठीच आहे. कुठल्याही कामात अडथळे आले तरी त्याला स्वामींचे आशीर्वाद समजून पुढे चला. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, मग अंधारमय वाटेत सुद्धा ते तुम्हाला सुरक्षित वाट दाखवतील. भक्तिमार्गात संयम अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळा खेळ संयमाचा आहे. भक्तिमार्गात संयम अत्यंत महत्त्वाचा आहे. जर कृपेची फुल हवी असतील तर आधी बीज पेरावं लागतं, त्यावर प्रेमानं खतपाणी घालावं लागतं, मग झाड मोठं होतं, फुल येतात, पण त्यासाठी वाट पाहावी लागते. थोडक्यात काय तर संयम महत्त्वाचा आहे. स्वामी म्हणतात, कोणीतरी आपल्याला दुखावतो तेव्हा आपण त्यांना बदलवण्याचा नाही तर स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आपण जे चांगले केलं तेच आपली खरी ओळख आहे. दुसऱ्यांनी चुकीचे केले म्हणून आपणही तसंच करावं हे योग्य नाही. कर्म चुकत नाही आणि नियती शांतपणे सगळं पाहत असते. ज्यांनी आपल्याला धोका दिला, विश्वासघात केला, कधी त्याचं आयुष्य शांतपणे पहा. ते स्वतःच आतून खचलेलं, गोंधळलेलं आणि अस्वस्थ असतात. धोका देणं ही त्यांच्या स्वभावाची सवय असेल, पण शांत मनानं आयुष्य जगणं त्यांच्या नशिबी नसतं. कारण कर्म ही अशी गोष्ट आहे जी आपल्या प्रत्येक कृतीचं उत्तर अचूक आणि योग्य वेळेला परत देते. क्षमा केल्याने मनाला शांती मिळते, तेव्हा क्षमा करायला शिका. शत्रू असो किंवा मित्र, दोघांनाही क्षमा करणं हे साधू पुरुषाचं भूषण आहे, परंपरा आहे. ते शत्रूलाही प्रेम आणि क्षमा देतात, कारण क्षमा केल्याने मनाला शांती मिळते आणि द्वेषापासून मुक्ती मिळते. तेव्हा क्षमा करायला शिका. अज्ञान, अविश्वास आणि स्वार्थाच्या अंधाऱ्या गर्तेत भलेही जग बुडालेले असो, पण सत्य हा एक असा दिवा आहे जो कधीही विझत नाही. तो वेळ आली की अंधाराचा पराभव करतोच आणि प्रत्येकाच्या हृदयात प्रकाशाची ज्योत पेटवतो. जगात कुठल्याही संकटांचा काळ का असेना, सत्य नेहमीच विजयी होतं. तेव्हा सत्याची कास धरा.
देव म्हणजे असा, देव म्हणजे दिशा, देव म्हणजे सकारात्मकता, देव म्हणजे निश्चितपणे व्यक्त होण्याची जागा. देव चमत्कार करतो की नाही हा विषय वेगळा, पण त्याच्याबद्दलची श्रद्धा चमत्कार घडवून आणायला भाग पडते. अनुभवाशिवाय विश्वास बसत नाही आणि चमत्काराशिवाय नमस्कार होत नाही. स्वामी भक्तांना घेतात सांभाळून, चुकलं काही तर घेतात समजून. त्यांची कृपा हाच जीवनाचा आधार, त्यामुळे होतात सारी स्वप्न साकार. हे शब्द केवळ भक्तीच नव्हे, तर जीवनाकडे बघण्याची एक सकारात्मक दृष्टी देतात. स्वामी समर्थ हे त्यांच्या भक्तांच्या प्रत्येक अडचणीत मार्गदर्शक ठरतात. त्यांनी केवळ भक्तांचे रक्षण केले नाही, तर त्यांना योग्य दिशा दाखवून जीवन सुसंस्कृत केलं. स्वामी समर्थांची कृपा लाभलेल्यांना कधीच एकटं वाटत नाही. त्यांच्या आठवणी, मंत्र आणि कृपा यामुळे प्रत्येक संकट दूर होतं. हा फोटो आणि संदेश प्रत्येक भक्तांच्या हृदयात श्रद्धा निर्माण करणार आहे. या विश्वातील प्रत्येक कणात सत्य लपलेलं आहे. जर ते शोधायची तयारी असेल तर उत्तर मिळेल. विश्वास, श्रद्धा आणि प्रयत्न यांची सांगड घालणं हीच खरी भक्ती आहे. तुला जे सापडलंय तो फक्त प्रसाद नाही, तर तुझ्या श्रद्धेचं फळ आहे. तुला तुझा मार्ग मिळालाय, त्या दिशेने पुढे चाल. तुझ्या जीवनाला समर्पणाचं वय मिळेल. आपण आपल्या अंतर्मनाशी प्रामाणिक असलो की खरे जगतो. लोकांना काहीही म्हणू देत की तू वेडा आहेस म्हणून, आपण आपल्या अंतर्मनाशी प्रामाणिक असलो की खरे जगतो. पण तुझे वेडेपण जगासाठी आहे, लक्षात ठेव. जेव्हा जेव्हा तू बोलशील तेव्हा तेव्हा ते शब्द सत्य असावेत आणि सत्याचं पालन केलं तर आपल्या बोलण्यातच दिव्यता येते. रागीट माणसाला त्यांच्यावर न रागवता जिंकावे. दुष्ट माणसाला सज्जनपणे वागून जिंकावे. कंजूस माणसाला दानाने जिंकावे, तर खोटं बोलणाऱ्याला खरे बोलून जिंकावे. कुठलीही तक्रारे न करता जिंकणे साध्य करणे महत्त्वाचे असते. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्यांची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मांनीच होते. स्वामींच्या या शब्दांनी आपल्याला जगण्याची नवी दिशा मिळते, नव्याने उभं राहण्याची प्रेरणा मिळते. हे स्मरण ठेवायला हवे की संकट कायमची नसतात, पण विश्वास आणि श्रद्धा मात्र दीर्घकाळ साथ देतात. स्वामी समर्थांवर पूर्ण श्रद्धा ठेवा, कारण तेच आहेत जे अंधारात देखील प्रकाश देतात. स्वामी म्हणतात, नको घाबरू लढायला, मी सोबत आहे सदैव तुला सावरायला.
खूपच प्रेरणादायक आणि भक्तिपूर्ण अशा या स्वामी समर्थांच्या विचारामागे एक गूढ आणि आत्मिक संदेश नको घाबरू लढायला, मी सोबत आहे सदैव तुला सावरायला, हे शब्द मनाला धीर देतात, संकटांच्या काळात आधार देतात. स्वामी समर्थ हे केवळ एक गुरु नाहीत, तर ते आपले रक्षक, मार्गदर्शक आणि जीवनातल्या अंधारात प्रकाश देणारे आहेत. जीवनात प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो. कधी अडचणींचा डोंगर उभा राहतो, तर कधी आत्मविश्वास ढासळतो. अशा वेळी हे शब्द जणू कोणीतरी आपल्या पाठीवर हात ठेवून म्हणत आहे, घाबरू नको, मी आहे ना. ज्याप्रमाणे लोखंड परिसाच्या सानिध्यात आल्यावर सोन्याप्रमाणे झळाळू लागतो, त्याचप्रमाणे माणसाचं मन नामस्मरणाच्या सानिध्यात आल्यावर पवित्र, निर्मळ आणि तेजस्वी बनतं. नामस्मरण म्हणजे जीवनाचा कायापालट करणारी शक्ती आहे. तेव्हा आवर्जून नामस्मरण करत जा. मोक्षासाठी हवे नकोचे पाश तुटले पाहिजेत. शीत उष्ण, सुख दुःख, मान अपमान या द्वैतील प्रिय किंवा अप्रिय असा भाग संपला की तीच स्थिती मोक्षाची असते. कधी कधी तुमच्या पूर्वजन्मीच्या पापांचा हिशोब पूर्ण होत असल्याने आमच्या कृपेला उशीर होतो, पण कृपा योग्य वेळीच होते. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी आमचा आशीर्वादाचे कमळ हळूहळू उमलत आमची कृपा उशिरा होईल, पण जीवनभर होईल. कधी कधी तुमच्या पुन्हा डोळे हृदयात तू सामावला आहेस. डोळे जरी बंद झाले तरी त्यानंतरचा प्रवास तुझ्यासोबतच आहे स्वामी महाराज, कारण मी तुझं आयुष्य सावरणार आहे. कोण कोण स्वामीच दिसत नाहीत, कोण कोण म्हणतं स्वामी दिसत नाही. जेव्हा कोणीच दिसत नाही, कुठूनच मदत मिळत नाही, तेव्हा स्वामीच तर आपल्याला दिसतात सगळ्यात आधी. कर्मावर विश्वास ठेवा, आपल्या राशीवर विश्वास ठेवू नका. कारण राम आणि रावणाची रास एकच होती, पण नियतीने दोघांनाही आपल्या कर्मानुसार फळ दिलं आहे. माझ्या स्वामींची भक्ती करा आणि मग बघा वेळेचं काय, नशीबही बदलेल. आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच आहे. स्वामींचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर समस्या काय, नशीबही बदलू शकते. ज्याच्या हृदयात गुरुमूर्ती त्याची होई जगभरात कीर्ती. जो करेल गुरुची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे होईल वजा. जेव्हा आपण खऱ्या मनाने स्वामींना शोधतो तेव्हा स्वामी त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला नक्कीच करून देतात.